चला आज बनवूया आपण शंकरपाळे. शंकरपाळे बघा मी कसे बनवत आहे. यासाठी घेतला एक वाटी मैदा. आपण एक वाटी मैद्याची शंकरपाळे बनवूया. आधी मैदा टाकूया वाटीमध्ये. अर्धा मैदा घेऊया. आता त्यात टाकू आता आपण त्यामध्ये टाकूया तूप. हे बघा, कुरकुरीत होण्यासाठी दीड चमचा जवळपास तूप टाकला आहे. नंतर यात टाकूया आपण आधी एक तूप आणि मैदा हा चांगला एकत्र करून घेऊया. नंतर यामध्ये आपण टाकूया अर्धा चमचच्या जवळपास बेकिंग सोडा, तो पण मिक्स करूया छान. नंतर टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ, किंचित मीठ टाकूया. बघा घट्ट असा गोळा आपला मळून झालेला आहे. हे बघा, आता याला आपण साईडला ठेवूया. नंतर दुसरी अर्धी वाटी जो रवा आहे, सॉरी मैदा, तो घेऊया. सेम तीच प्रोस प्रोसिजर करूया आपण. आधी तूप टाकूया. जसं आपण आधी पीठ मळलेलं आहे त्याच पद्धतीने हे पण पीठ मळून घेऊया. बघा आपले दोन्ही पण गोळे चांगले छान मळून झाले आहे. असं घट्टसर मळूया. आता याला दहा मिनिटं आपण झाकून ठेवूया. दहा मिनिटं झाली आपल्या पिठाला ठेवून. चला आता आपण लाटूया.
सुका मैदा घेतला आहे, तो लावूया दोन्ही साईडनी छान. छान अशी गोल पोळी लाटूया. पोळी झाली आहे आपली लाटून. यामध्ये मैदा आणि तूप याचं चांगलं मिश्रण तयार केलेलं आहे लावण्यासाठी. आता आपली पोळी लाटून झालेली आहे. आता यावर आपण हे लावूया. नंतर मैदा टाकूया कोरडा, एक फोल्ड करूया, पुन्हा त्यावर लावूया हे मिश्रण. कोरडं पीठ टाक मैदा लावूया, पुन्हा एक फोल्ड करूया, पुन्हा हे मिश्रण लावूया आपण. नंतर एक फोल्ड करूया, हलक्या हाताने प्रेस करायचं, पुन्हा मिश्रण लावूया, पुन्हा एकदा फोल्ड करूया, मिश्रण लावूया, फोल्ड करूया. आता छान लाटून घेऊया. चौकोनीच पोळी लाटायची. यामध्ये मी केशरी कलर टाकलेला आहे, आधीच्या पिठामध्ये लाल कलर आहे.
अशा पद्धतीने आपण छान चौकोनी पोळी लाटून घेऊया. दुसरी पण तशीच लाटूया. हे बघा, हे बघा अशी इतकी जाड ठेवूया. बघा आपले दोन्ही पण पोळ्या लाटून झाल्या आहेत. आता ह्या दोन्ही पोळ्यांना आपण दहा मिनिटं फॅनमध्ये ठेवूया. फॅनमध्ये ठेवण्याचं कारण म्हणजे आपण जो आकार देणार आहे तो आकार आपला चांगला राहिला पाहिजे, म्हणून दहा मिनिटं आपण फॅनमध्ये ठेवूया. दहा मिनिटं झाली आहेत आपली ठेवून. आता आपण कट करूया. पहिले साईडचा जो भाग आहे तो कट करून घेऊया. थोडं पुन्हा छान असं लाटून घेऊया किंचित. आता याचे आपण इतक्या आकारावर कट करूया. हे बघा अशा पद्धतीने. आता हे सगळे आपण साईडला ठेवूया. आता बघा हा जो सेंटरचा भाग आहे हा इतका हा इतका भाग सोडून आपण कट मारूया असे. हे बघा अशा पद्धतीने आपण कट मारूया.
आता पोळीपाट फिरून घेऊया. आता हा जो भाग आहे जो कट नाही आहे त्या भागाच्या इथे आपण कट मारूया, मध्ये थोडी जागा ठेवून. हे बघा, असं अशा पद्धतीने कट मारूया. झालं. कट झाल्यानंतर आता याला आपण रोल करूया. अशा पद्धतीने रोल करूया. रोल केल्यानंतर इथे आपण सेंटरला अंगठ्याने असं प्रेस करूया, असं अशा पद्धतीने प्रेस करूया. हे बघा, धागा वगैरे बांधायची काही गरज नाही आहे. असं प्रेस करूया आपण छान, असं प्रेस करूया दोन्ही हाताने, असं प्रेस करूया. असं सेंटर असं जे आहे मध्यभागी तिथं असं प्रेस करूया. हे बघा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपण आता हे सर्व लाटून घेऊया. अशा अशा पद्धतीने सर्व आपण शंकरपाळी करून घेऊया. हे बघा, हे बघा, तेलात टाकल्यानंतर ह्या पाकळ्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या होणार आहेत. चला, अशा पद्धतीने आपण सर्व करून घेऊया. पुन्हा एक तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, मध्ये इतकी जागा सोडून कट मारूया. अशा प्रकारे आपण कट मारूया. आता साईड चेंज करूया. आता हे जे कट मारलं आहे त्याच्या ह्या साईडला इथे कट मारूया, याच्या सेंटरमध्ये इथे इथे कट मारूया. आणि आता याला रोल करूया आपण, असं गोल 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 रोल करूया.
रोल केल्यानंतर शेवटचा जो भाग आहे तिथे अंगठा धरायचा, असा अंगठ्याने असं मध्यभागी प्रेस करूया, असं प्रेस करायचं, गोल गोल फिरून असं प्रेस करायचं. हे बघा अशा टाईप, जेणेकरून आपले हे सर्व ओपन नको व्हायला. हे बघा अशा पद्धतीने आपण सर्व करून घेऊया. बघा आपले सगळे लाटून झाले आहेत. आता छान आपण तेल गरम करून तळून घेऊया. तेल छान गरम झालं आहे आपलं. आता गॅस कमी करूया आणि पुन्हा एकदा आपण थोडं प्रेस करूया इथे किंचित आणि तेलात सोडूया. पुन्हा एकदा थोडंसं प्रेस करूया आणि तेलात टाकूया. टाकण्यापूर्वी थोडं प्रेस करूया इथे असं आणि छान मंद आचेवर आपलं चांगले कुरकुरीत तळून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी वाढवूया, मीडियम करूया.
पाकळ्या छान उमलल्या आहेत त्याच्या. हे बघा कशा पाकळ्या उमलल्या आहेत सगळ्या. छान आता कुरकुरीत फ्राय होऊ देऊ आपण. बघा आपले छान तळल्या गेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढूया. कलर चेंज झाला आहे म्हणजे आपला तळल्या गेले आहे छान. आता याला डेकोरेट करण्यासाठी आपण यामध्ये यामध्ये गरम गरम असतानाच आपण आता यावर साखर टाकूया. बघा काही झाले आपले शंकरपाळे तयार. हे बघा कसे छान कुरकुरीत झाले आहे. हे बघा आपण पाकळ्या तोडून कट करून बघूया. हे बघा हे बघा, हे बघा किती छान झाले आहेत कुरकुरीत. कसा वाटला गाईज आजचा माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भरभरून सपोर्ट करा गाईज. Thank you.